अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएब खाटीक यांच्या आदेशानुसार जळगाव जिल्हा अध्यक्ष मुराद पटेल यांच्या उपस्थितीत 22 जुलै 2025 रोजी शहीद अब्दुल हमीद यांचा पुतळा उभारण्यासंदर्भात नगर परिषद मुख्य अधिकारी सौरभ जोशी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे, देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणारे परमवीर चक्रविजेते शहीद अब्दुल हमीद हे भारतीय सैन्याचे एक महान शूरवीर होते. त्यांच्या बलिदानाचे स्मरण प्रत्येक भारतीय नागरिकाने ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. नागद रोड परिसरात सार्वजनिक ठिकाणी त्यांच्या कार्याचे स्मरण व नव्या पिढीस प्रेरणा मिळावी या उद्देशाने शहीद अब्दुल हमीद यांचा पुतळा उभारण्यात यावा, अशी आमची अल्पसंख्याक विकास मंडळ या संस्थेच्या वतीने विनंती आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आज दिनांक 22 जुलै 2025 रोजी अल्पसंख्याक विकास मंडळ चाळीसगाव व त्यांचे संपूर्ण ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी व आमचे संपूर्ण आजी माजी सैनिक या पावन कामासाठी नगरपालिका चाळीसगाव येथे शिवसाहेबांना निवेदन देऊन हे सांगू इच्छिता की शहीद वीर जवान PVC शहीद अब्दुल हमीद साहेब यांचं स्मारक चाळीसगाव नगरीमध्ये नागद रोड स्थित येथे झालं पाहिजे, अशी सर्वांची मागणी आहे. कारण अब्दुल हमीद साहेबांनी देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. 1965च्या लढाईमध्ये त्यांनी पाकिस्तानचे 9 टँक निस्त नाबूद केले होते पंजाब या ठिकाणी खेमकरण बॉर्डरवर. अशा वीर योद्धाची गाथा या चाळीसगाव नगरीमध्ये ऐतिहासिक क्षण म्हणून त्यांचा पुतळा झाला पाहिजे, असं आमचं सर्व सय्यद दादा असतील, मुरादभाई पटेल असेल, मानवदादा आव्हाड असतील, विद्यासागर दादा पाटील असतील, शिवाजी नाना पाटील असतील व आलेले सर्व अल्पसंख्याक विकास मंडळाचे पदाधिकारी यांच्या वतीने, त्रिदल सेनेच्या वतीने, जय जवान ग्रुपच्या वतीने, खानदेश रक्षक ग्रुपच्या वतीने, वीर भगतसिंग कॅरियर अकॅडमीच्या वतीने शासन प्रशासन दरबारी आम्ही सर्व चाळीसगाववासी विनंती करतो की येणाऱ्या आगामी दिवसात लवकरात लवकर शहीद वीर जवान PVC Abdul Hamid साहेबांचा पुतळा नागद रोड स्थित येथे झाला पाहिजे.
रोजी चाळीसगाव नगर परिषद जोशी साहेबांकडे आम्ही निवेदन द्यायला आलेले आहे. अब्दुल हमीद शहीद जवान यांच्या नावाचा पुतळा व्हायला पाहिजे, परंतु शासनाचा आदेश असून का पुतळा करता येत नाही. त्या नावाचा आम्हाला चाळीसगाव शहरामध्ये एका मुख्य जागावरती अब्दुल हमीद जवान यांच्या नावाचा सुशोभीकरण आम्हाला पाहिजे. आज सर्व आजी माजी जवान, अल्पसंख्याक मंडळ, सलीमभाई, मुरादभाई, वसीम टेलर आणि अनेक लोक आमच्यासोबत आहे.
माझा शासन प्रशासनाला एकच विनंती आहे का आपल्याला या भारत देशामध्ये विष्णुरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला एक मुस्लिम व्यक्ती पाकिस्तानचे 9 टीम नष्ट नाबूद करून एक मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या जन्माला आलेल्या माणसाने एक देशासाठी इतका चांगलं कार्य केलेलं आहे, तर आपण त्यांच्या नावावर एक सुशोभीकरण शासन प्रशासनाने करावा अशी चाळीसगाव शहर अल्पसंख्याक मंडळ व मुस्लिम पंच कमिटी व आजी माजी नगरसेवक आम्ही शासन प्रशासनाला विनंती करता.
आज तारीख 22/7/25 आज रोजी आम्ही नगरपालिकेत आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या आदेशानुसार आम्ही अब्दुल हमीद शहीद यांच्या पुतळ्याचं मागणी करत आहे आणि आज आम्ही सीओ साहेबांना नगरपालिकेत सगळ्यांनी मिळून आम्ही निवेदन आज दिलेलं आहे. आमचे जिल्हा अध्यक्ष मुरादभाई पटेल, मी तालुका अध्यक्ष सय्यद सलीम, वसीमभाई, हमारे वसीम टेलर शेख, आम्ही सगळे कार्यकर्ते मुस्लिम आणि काही सैनिकसुद्धा आमच्याबरोबर सगळे आलेले होते, आबा गरुड वगैरे. तर आम्ही आज निवेदन दिलं आहे, तरी शासन प्रशासनाने आमची ही मागणी त्वरित पूर्ण करावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
अल्पसंख्याक विकास मंडळ आणि इतर नागरिक आत्ता माझ्याकडे आलेले आहेत. त्यांनी एक अर्ज दिलेला आहे की चाळीसगाव शहरामध्ये शहीद अब्दुल हमीद यांचं स्मारक जे आहे ते उभारण्यात यावं. तो अर्ज आता मला प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगाने तपासून पुढील योग्य ती कारवाई जी आहे ती करण्यात येईल.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.